मग मैत्री. म्हणजे मी शूटिंगला एकदा काय झालं होतं माहित नाही, रात्री उशिरा शूट संपलं होतं का काही, नऊच्या शिफ्टला मी साडेनऊला उठले आणि मी म्हटलं स्मिताताई मी आत्ता उठले, ह्याला काहीच अर्थ नाही, आता तुम्ही मला काढून टाकणार सिरियलमधनं, आता मी करू काय?
हां.
आणि त्या म्हणाल्या हॅ काही काळजी करू नको, घाबरू नकोस, तू ये आरामात. आणि मग मी फुल, आणि मढला शूटिंग, मी सायनला राहायचे, म्हणजे दीड तास तिकडे, अर्ध्या तासात मी धपाधप तयार होऊन पोहोचले. आणि तिकडनं उर्मिला मला फोन करून म्हणते, ए आपण रमी खेळतो, तुझी पानं वाटून ठेवतो, तू अजून आली नाही. म्हटलं का तुला लाज वाटते का, शूटला मला उशीर झालाय, रमीचं काय बोलते, फोन ठेव. मी पोहोचते तिकडे गेल्यावर संजय सुरकर,
हं.
आरामात तयार हो बेटा, कारण मेकअप करायचा आहे आणि आपल्यामुळे प्रोडक्शनचे खूप पैसे खर्च होतात जर एखादा आर्टिस्ट लेट आला तर, आणि इट्स ही चांगली गोष्ट नाही आहे, आपण वेळेवरच गेलं पाहिजे, वेळेच्या आधी तयार झालं पाहिजे.
हां. हं. हं. हे तूच बोलतेयस.
हो, हे सगळं मला त्यावेळेला इतका त्रास होत होता आणि ह्यांचं ह्यांना काहीच रिॲक्शन द्यायची पडलेली नव्हती.
सगळं तू बोलते.
ते आरामात आपलं एक शूट चाललंय ग, आपण तुझ्यासाठी थांबू का, मी नवीन माणूस आहे, तुम्ही नका थांबू, तुम्ही मला ओरडा, तुम्ही मला काढून टाका, काहीतरी करा, असं काहीच नाही. आणि पत्ते खेळायला तयारी केली होती, तुझं नंतर आहे, आम्हाला सगळं माहिती आहे की तू उशिरा उठलीस तर तू घाबरू नको. ह्याच्यापेक्षा तुम्हाला वर्किंग एन्व्हायरमेंटमध्ये रिलॅक्सिंग काय असू शकतं ह्याच्या व्यतिरिक्त मला सांगा.
हं.
म्हणजे तुला माहितीये का, कधी-कधी असं व्हायचं, की आम्ही सगळेच जण आणि सगळेच, आता ते खूप क्लिशे वाटतं, की अ, एक एक फॅमिली आहे वगैरे, पण तसेच राहायचो आम्ही सगळेजण.
राहायचो.